मित्रांनो, राज्यात जुलैपासून ते सप्टेंबर महिन्यापर्यंत विविध भागात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. अशातच मित्रांनो, या नुकसानीची भरपाई काही जिल्ह्यात थोड्याफार प्रमाणात वाटपाला सुरुवात झाली होती, परंतु मध्येच हे वाटप थांबवण्यात आलेलं होतं. अशातच जे उर्वरित जिल्हे होते, ते जे प्रतीक्षा यादीमध्ये जिल्हे होते त्या जिल्ह्यांनासुद्धा या नुकसान भरपाईची आस लागून राहिलेली होती. अशातच आता एक सुधारित पैसेवारी म्हणून जाहीर करण्यात आलेली आहे. 6 जिल्ह्यांसाठी ही पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. ही अंतिम पैसेवारी नाही मित्रांनो, ही फक्त सुधारित पैसेवारी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीची सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यथळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ येतात ते चांगल्या प्रकारचे माहितीचे असतात, हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला मदत करा. तर मित्रांनो, ही अंतिम पैसेवारी 6 जिल्ह्यासाठी जाहीर करण्यात आलेली आहे. आता या अंतिम पैसेवारीनंतर लागलीच आचारसंहितेनंतर हे वाटपाला सुरुवात देखील होऊ शकते. याच्यामध्ये मित्रांनो, राज्यातील 6 जिल्ह्यांचा समावेश असणार आहे, ज्याच्यामध्ये काही जिल्ह्यात 50 पैसेपेक्षा कमी पैसेवारी तर काही जिल्ह्यात 50 पैसेपेक्षा जास्त पैसेवारी आलेली आहे. तर याच्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीमध्ये जवळपास विविध जिल्ह्यात मदत वितरित करण्यात आली होती. मी अगोदर सांगितले की थोड्याफार प्रमाणात मदत वाटपाला सुरुवात झाली होती, परंतु ही मदत वाटप मध्येच थांबवण्यात आलेलं होतं. तर इतर जिल्ह्यात मदत वितरित झालेली नाही, म्हणजे जे इतर जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये प्रतीक्षा यादीत आहेत ते जिल्हे. तर अमरावती, नंदुरबार, हिंगोली, परभणी, अकोला हे जे 6 जिल्हे आहेत त्या ज्या 6 जिल्ह्यांची आपल्याकडे अंतिम सुधारित पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे, ती आपल्याकडे आलेली आहे. त्याच्यामध्ये अमरावतीमध्ये जवळपास 2013 गावांची पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि आपण आता तालुकावाईज पैसेवारी बघूया, ज्याच्यामध्ये अमरावती तालुक्यासाठी 55 पैसे, तर चांदूर रेल्वेसाठी 58 पैसे, धामणगाव रेल्वे 60 पैसे, नांदूर खांडेश्वर या भागासाठी 54 पैसे, तर मार्शी या तालुक्यासाठी 59 पैसे, वरुड तालुक्यासाठी 55 पैसे, त्यानंतर अचलपूर तालुक्यासाठी मित्रांनो 59 पैसे, चांदूर बाजारसाठी 57 पैसे, दर्यापूरसाठी 55 पैसे, त्यानंतर अंजनगाव सुरसी या गावासाठी 54 पैसे, त्यानंतर धारणी गावासाठी सॉरी धारणी तालुक्यासाठी 59 पैसे, त्यानंतर चिखलदरा तालुक्यासाठी 54 पैसे. त्यानंतर पुढच्या जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यासाठी जवळपास 48 पैसे, कंधार तालुक्यासाठी 48 पैसे, त्यानंतर लोहा तालुक्यासाठी 47 पैसे, भोकर तालुक्यासाठी 49 पैसे, त्यानंतर हदगाव तालुक्यासाठी 49 पैसे, त्यानंतर हिमायतनगर तालुक्यासाठी जवळपास 48 पैसे, त्यानंतर किनवटसाठी 48 पैसे, माहूर 48 पैसे, देगलूर 49 पैसे, त्यानंतर मुखेड 48 पैसे, बिलोली 44 पैसे, त्यानंतर नायगावसाठी 48 पैसे, त्यानंतर धर्माबादसाठी 49 पैसे आणि उमरी तालुक्यासाठी 49 पैसे अशी नांदेड जिल्ह्याची सुधारित पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आता वाटपाला देखील लवकरच सुरुवात देखील होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर नंदुरबार जिल्हा, ज्याच्यामध्ये 857 गावांची पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर नंदुरबार तालुक्यासाठी 145 गावं ग्राह्य धरण्यात आलेली आहेत. त्यानंतर नवापूर तालुक्यासाठी 165 गावं ग्राह्य धरण्यात आलेली आहेत. त्यानंतर शहादा तालुक्यासाठी 160 गावं हे ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. तळोदा तालुक्यासाठी 94 गाव, त्यानंतर अक्कल कोवाळा गावासाठी 194 गाव, त्यानंतर धडगावसाठी 91 गाव. त्यानंतर परभणी जिल्ह्याविषयी माहिती घेऊया. परभणी जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणात वाटपाला सुरुवात झाली होती 29 ऑक्टोबरला, परंतु ते वाटपमध्येच काही क्षणातच थांबवण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, परभणी तालुक्यासाठी जवळपास 46 पैसे अंतिम सुधारित पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. जिंतूरसाठी 47 पैसे, त्यानंतर सेलू तालुक्यासाठी 48 पैसे, मानवतसाठी 47 पैसे, त्यानंतर पाथरीसाठी 47 पैसे, त्यानंतर सोनपेठसाठी 45 पैसे, त्यानंतर गंगाखेडसाठी 48 पैसे, त्यानंतर पालमसाठी 48 पैसे, त्यानंतर पूर्णा तालुक्यासाठी 47 पैसे एवढी परभणी जिल्ह्यासाठी ही सुधारित पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास 5च तालुके आहेत, ज्याच्यामध्ये जवळपास हिंगोली तालुक्यासाठी 49 पैसे, त्यानंतर कळमनुरीसाठी 48 पैसे, त्यानंतर वसमत तालुक्यासाठी 48 पैसे, औंढा नागनाथ तालुक्यासाठी 47 पैसे आणि सेनगाव तालुक्यासाठी 48 पैसे अशी हिंगोली जिल्ह्याची अंतिम सुधारित पैसेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता प्रतीक्षा लागलेली आहे या वाटपाची. तर ही वाटप कधीपर्यंत होऊ शकते मित्रांनो? तर हे वाटप आता निवडणुकी झाल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर या वाटपाला सुधारित पैसेवारीनुसार वाटपाला सुरुवात होऊ शकते. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.